महाविकास आघाडीचे जालना जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाचे तत्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी. जालन्यात महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे तत्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्याची मागणी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. जालना जिल्ह्यात 4 दिवसापूर्वी सलग 2 दिवस अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले. जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे शेती पिकांना, फळबागांना मोठा फटका बसलाय. शिवाय घराची पडझड झाली आहे, झाड उन्मळून पडली आहे, विद्युत खांब पडून वीज पुरवठा खंडित झालाय, रस्तेही तुटलेले आहे. जालना जिल्ह्याभरात सलग 2 दिवस झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. त्यामुळे या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्यांना सरसकट मदत देण्याची मागणी जालना येथील महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. यावेळी माजी मंत्री तथा आमदार राजेश टोपे यांच्या हस्ते जालना जिल्हाधिकारी यांना मागणीचे निवेदन देण्यात आलंय. यावेळी जालना जिल्ह्याचे महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जालना जिल्ह्यामुळे मध्ये सरासरी 200 mmच्या दरम्यान पाऊस सरसकट बऱ्याच मंडळांमध्ये झालेला आहे आणि त्या अनुषंगाने जो शासनाची नियमावली आहे की ज्याच्यात 65 mmच्या वर पाऊस झाला तर त्याला अतिवृष्टी आपण म्हणतो, त्या पद्धतीनं 200 mm पाऊस जर सरासरी झाला असेल तर आपण विचार करू शकता की खरीप पिकांचं कसं नुकसान झालं असेल, फळबागांचं कसं नुकसान झालं असेल, शेतीच्या जमिनी कशा खरडून गेलेल्या आहेत, सार्वजनिक मालमत्तामध्ये असलेले पुलं आणि रस्ते कसे तुटलेले आहेत, त्याचबरोबर वीज वितरण कंपनीचे अतिशय मोठ्या पद्धतीनं नुकसान झालंय, कारण DP म्हणजेच ट्रान्सफॉर्मर आणि पोल्स हे सगळे तुटलेले आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आज शेतकरी फार हवालदिले, शेतकऱ्यांच्या हातातोंडाचा घास गेलेला आहे आणि म्हणून ही जी परिस्थिती आहे या परिस्थितीच्या अनुषंगाने महाविकास आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे या सगळ्या पक्षाच्या वतीनं सर्व अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, आजी माजी आमदार उपस्थित आहेत आणि प्रमुख कार्यकर्ते उपस्थित आहेत. सगळ्यांच्या वतीनं निवेदनात आम्ही स्पष्ट एवढंच म्हटलंय की सरसकट पंचनामे गृहीत धरावेत झालेत असे, कारण 65 mmच्या पाऊस जालना जिल्ह्यात सर्व ठिकाणी आहे, सर्व सजेमध्ये आहेत आणि त्यामुळं आता वैयक्तिक पंचनामे करण्याच्या भानगडीत पिकांच्या बाबतीत पडू नये. जे मागच्या काळात आपण नुकसान भरपाई दिली होती 13,500 रुपये प्रति हेक्टरी खरीपसाठी 3 हेक्टरची मर्यादा आणि त्याचबरोबर फळबागांना सुद्धा 18,000 रुपयाची हेक्टरची नुकसान भरपाई, 3 हेक्टरची मर्यादा, ती नुकसान भरपाई अनुदान ताबडतोबीनं द्यावं. नंबर 2, कुठल्याही परिस्थितीत विमा याच्यामध्ये ज्या जाचक अटी आहेत की आपण जो टोल फ्री नंबर आहे 14447 तो कधीच लागत नाही. त्याचबरोबर क्रॉप इन्शुरन्स ॲप डाउनलोड करा आणि त्याच्यावर तुमची तक्रार करा असं जे अपेक्षित आहे हे सगळं ऑनलाईन तक्रारी होत नाहीत. आजही 5 लाख शेतकऱ्यांपैकी 2.5-3 लाख शेतकऱ्यांची नोंदी झाल्यात, अजून 2-2.5 लाख शेतकऱ्यांच्या नोंदी ऑनलाईन झालेल्या नाहीत. या ऑनलाईन नोंदी न झाल्यामुळे मला असं म्हणायचं त्याच्यात शेतकऱ्यांचा दोष नाही. बऱ्याच ठिकाणी तर लाईट नसल्यामुळे चार्जिंग सुद्धा झाली नाही, नेट उपलब्ध नव्हतं आणि टोल फ्री नंबर लागत नाही, अशा अनेक गोष्टींमुळे लोकांच्या नोंदी झालेल्या नाहीत. म्हणून शेतकऱ्यांवर अन्याय होऊ नये, त्यांना वंचित ठेवता कामा नये, ऑफलाईन त्यांचं स्वीकारावं, टाइम एक्सटेंड करून द्यावा आणि हे सगळे अधिकार कलेक्टरांनी वापरावेत अशी आम्ही कलेक्टरांना विनंती केली. आणि कुठल्याही परिस्थितीत हे नाही झालं तर 50% शेतकऱ्यांवर अन्याय होणार आहे. ह्या सगळ्या अन्यायाला कारणीभूत कोण असेल तर हे महायुतीचं सरकार या ठिकाणी कारणीभूत असणार आहे. आणि त्यामुळं माझं मत आहे की शेतकऱ्यांना विम्याच्या बाबतीतला अन्याय होऊ नये. सार्वजनिक मालमत्तात झालेली जी नुकसान आहे, पूल आणि रस्ते, त्याच्यामध्ये फ्लड डॅमेज रिपेअरच्या माध्यमातून उपलब्ध निधी FDRची तातडीनं उपलब्ध कलेक्टरच्या अधिकारात करून द्यायला पाहिजे. आणि कलेक्टरांनी जिथे जिथे संपूर्ण लिंकच तुटली, आता एखादा स्टेट हायवे वाहून गेलेला आहे मधल्या भागात, काही पूल वाहून गेलेला आहे किंवा MDR ज्याला म्हणतो आपण मुख्य जिल्हा मार्ग किंवा मेजर डिस्ट्रिक्ट रोड तो वाहून गेलेला आहे, तर अशा ठिकाणी सगळा पूर्ण दळणवळणावर मोठा परिणाम झाला आहे. मुलं शाळेत जाण्यापासून वंचित झालेले आहेत, बऱ्याच लोकांना आरोग्याचा प्रॉब्लेम्सला दवाखान्यात जाता येत नाहीये आणि शेतात सुद्धा काही लांब किलोमीटरवरून जावं लागणार आहे. ह्या सगळ्या परिस्थितीत सुद्धा ताबडतोबीनं माझं असं मत आहे की FDRचा वापर करून निधी वापरली पाहिजे, DPDCचे पैसे वापरले पाहिजे तातडीनं. पालकमंत्र्यांनी सुद्धा यात लक्ष घालून DPDCचे पैसे जिथे जिथे तुटफूट मोठी झालेली आहे तिथे उपलब्ध करून दिले पाहिजे. एवढंच नाही तर सार्वजनिक मालमत्तामध्ये मोठे मोठे जे पाझर तलाव आहेत, साठवण तलाव आहेत, ते सुद्धा साळव नावाच्या प्राण्यांनी जे पोखरलेलं आहे ते सुद्धा जीर्ण झालेल्या भिंती तुटतायत आणि पाणी वाहून जात आहे, त्याला सुद्धा त्वरेने दुरुस्त केली पाहिजे. वीज वितरण कंपनीने पोल्स आणि डिप्या बसवल्या पाहिजेत. एवढंच नाही तर कर्ज जे आहे ते कर्ज आता ओला दुष्काळच परिस्थिती आहे, त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून ज्या ज्या भागात लोकलाइज्ड कॅलॅमिटी झालेली आहे किंवा अशा पद्धतीनं आपत्ती आलेली आहे तिथे संपूर्ण कर्ज माफी केली पाहिजे. आणि ज्या काही तुमच्या दुष्काळाचे सवलती आहेत त्या सगळ्या सवलती जाहीर केल्या पाहिजेत. म्हणजे त्याच्यामध्ये आपण शिक्षण शुल्क माफ करतो, त्याच्यामध्ये आपण वीज बिल माफ करतो, त्याच्यामध्ये आपण कर्ज माफ करतो आणि त्याचं सगळ्या गोष्टी होतो, महसूल माफ करतो, या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. मला असं वाटतं शासनाने त्वरेने या सगळ्या बाबतीत कारवाई करणं अपेक्षित आहे आणि लोक प्रचंड त्रस्त झालेले आहेत, हातातोंडाचा घास गेलेला आहे आणि त्यामुळं तातडीनं मदत कार्य व्हायला पाहिजे. वैयक्तिक स्वरूपाच्या ज्या नुकसानी झालेल्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा तलाठ्यांची संख्या कमी आहे, ग्रामसेवकांची संख्या कमी आहे, घरं कच्चे पक्के घरं पडलेत, ते कच्चे पक्के घराचे पंचनामे केल्याशिवाय त्यांना पैसे मिळू शकत नाहीत, ते पंचनामे अजून झालेले नाहीयेत. त्याचबरोबर ज्या ठिकाणी घरामध्ये पाणी शिरलं आणि पूर्ण त्यांचं धान्य वगैरे सगळं भिजलं, अशा वेळेस सुद्धा तातडीची मदत म्हणून शासन देत असतं, तेही पैसे दिले जात नाहीयेत, त्याचे पंचनामेही होत नाहीयेत, तेही पंचनामे त्वरेने करणं गरजेचे आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्याच एकंदर प्रश्न गांभीर्याने आहे, प्रशासनाने पण लक्ष द्यावं असं मी प्रशासनाला सांगितलंय. कलेक्टरांना विनंती केली, सतत आढावा घ्या, SDOचा, तहसीलदारांचा, BDOंचा, COचा आणि वितरण कंपनीचा आढावा घेऊन सगळं सुस्थितीत येऊपर्यंत अविश्रांत मेहनत करा अशी आम्ही कलेक्टरांना विनंती केली आहे. सर्व पक्षीय लोकांनाही विनंती केली की यात राजकारणाचा भाग नाही, पण लोक आज अत्यंत भयभीत झालेले आहेत, तर त्या दृष्टिकोनातून मदत कार्य होणं अपेक्षित आहे. झोपलेल्या सरकारने जागं होऊन ताबडतोबीनं मदत केली पाहिजे, ही सुद्धा आग्रहाची भूमिका महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी सगळेजण करत आहोत.